सर नमस्कार, आपलं नाव काय आणि आपल्याकडे या कृषी प्रदर्शनात कोणता विभाग आपल्याकडे आहे?
नमस्कार, मी वैभव शिंदे, कृषी विज्ञान केंद्रामध्ये फार्म मॅनेजर म्हणून काम पाहतो.
सर, उद्यापासून आपलं कृषी प्रदर्शन सुरू होत आहे. आपलं एक भव्य कृषी प्रदर्शन असतं, त्यावेळेस अनेक शेतकरी आपल्याकडे येत असतात. कसं नियोजन असणार आहे, काय सांगाल?
साधारणपणे प्रत्येक वर्षी आपण अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन भरवत असतो. ह्या वर्षीचं कृषी प्रदर्शन 8, 9, 10 आणि 11 फेब्रुवारी 2024 या तारखेला आपण आयोजित केलेलं आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये प्रामुख्याने पीक परिसंवाद, पीक प्रात्यक्षिके आणि कृषी यांत्रिकीकरण असं सर्व गोष्टी त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे.
आपल्याकडे पाहिलं तर पीक प्रात्यक्षिक पाहायला अनेक शेतकरी इच्छुक असतात. वेगवेगळ्या प्रकारचे जे काही पिकं आहेत ते कशी करायची त्या अत्याधुनिक पद्धतीने आपल्याकडे दाखवली जातात. तर या प्रदर्शनात कोणत्या प्रकारची पिकं प्रात्यक्षिक आपण प्लॉट उपलब्ध केले आहेत पाहण्यासाठी?
कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर जर बघितलं तर एकूण 80 एकर क्षेत्र या ठिकाणी आहे. या 80 एकर क्षेत्रावर आपण वेगवेगळ्या पिकांची आणि फळझाडांची लागवड केलेली आहे. तर शेतकऱ्यांना जे काही तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण अशा प्रकारचं हे प्रदर्शन त्या ठिकाणी भरवत आहे. ह्या वर्षीच्या प्रदर्शनामध्ये आपण वेगवेगळ्या पिकांची लागवड केलेली आहे. मग त्याच्यामध्ये कांदा असेल, टोमॅटोच्या काही जाती आहेत. चारा पिकामध्ये जर बघितलं तर ज्वारी आहे, मका आहे, त्यानंतर मक्कन ग्रास आहे. याच व्यतिरिक्त स्ट्रॉबेरीची सुद्धा आपण त्या ठिकाणी लागवड केलेली आहे. एक नवीन अशा प्रकारचं पीक म्हणून जिप्सोफायला सुद्धा आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे की जी आपण बुकेमध्ये बनवण्यासाठी, बुके तयार करण्यासाठी त्याचा वापर केला जातो, तर त्याची सुद्धा आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. याचबरोबर विघ्नहर सहकारी साखर कारखाना यांचा सुद्धा आपण या ठिकाणी प्लॉट आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ऊसाच्या ज्या वेगवेगळ्या जाती आहेत, नवीनच विकसित झालेली 15-0-12, त्यानंतर 265, 86-032 अशा वेगवेगळ्या जातींची आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. शेतकरी आल्यानंतर त्या पिकामध्ये, त्या ऊसामध्ये त्या जातीमधला काही फरक आहे हे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त एक नाविन्यपूर्ण असं आपण पोमॅटोची लागवड केलेली आहे. पोमॅटो म्हणजे खाली बटाटाचा रुस्टॉक आणि त्याच्यावर टोमॅटोचं ग्राफ्टिंग असं पिकाची लागवड आपण केलेली आहे. त्याला पोमॅटो असं म्हटलं जातं की ज्यावेळेस टोमॅटो निघतो किंवा चालू होतो त्याच वेळेस खालच्या साईडला बटाटे लागतात. म्हणजे आपल्याला टोमॅटोचं उत्पादन गेल्यानंतर सुद्धा खालून आपल्याला बटाट्याचं पण उत्पादन मिळतं. असं दुहेरी पीक आपण त्या पिकावर टोमॅटोवर घेऊ शकतो. असं नाविन्यपूर्ण पिकाची सुद्धा आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे.
निश्चित शेतकऱ्यांसाठी हे कृषी प्रदर्शन पर्वणी ठरणार आहे. अनेक प्रकारचं अत्याधुनिक जे काय शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठीचे पिकं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी दाखवली जाणार आहे. उद्यापासून हे कृषी प्रदर्शन सुरू होते. शेतकऱ्यांना आणि परिसरातल्या सर्व नागरिकांना काय आवाहन कराल?
माझं सर्व शेतकऱ्यांना हे आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन या कृषी प्रदर्शनामध्ये भाग घ्यावा किंवा व्हिजिट करावी की जेणेकरून आपल्या शेतामध्ये जे काही तंत्रज्ञान आहे तर हे नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आपल्या शेतामध्ये कसं राबवता येईल आणि त्यापासून आपलं उत्पादन कसं वाढेल आणि आर्थिक फायदा कसं होईल हे समजवण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाला नक्कीच भेट द्यावा असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.